कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान news channel K K news Konkan.
मद्यधुंद पर्यटकांकडून मारहाणी प्रकरणात म्हसळा शहरातील हिंदू, मुस्लिम आणि बौद्ध समाज आक्रमक. उपाययोजना करण्यासाठी प्रशासनाला दिले निवेदन व पर्यटक यांना दिला इशारा. म्हसळा तालुक्यातील घोणसे घाटामध्ये सोमवारी रात्री मध्यस्थी करण्यासाठी गेलेल्या स्थानिक युवकाला मद्यधुंद पर्यटकांकडून मारहाणीची घटना घडली होती. आता या घटनेचे संज्ञान म्हसळा हिंदू, मुस्लिम आणि बौद्ध समाजाने घेतले आहे. या प्रकरणी म्हसळा हिंदू, मुस्लिम आणि बौद्ध समाजाच्या प्रतिनिधी यांनी मंगळवारी सायंकाळी शासकीय विश्रामगृह येथे बैठक घेतली. या बैठकीमध्ये म्हसळा पोलीस ठाण्यात मुद्देसूद निवेदन देण्याचे ठरले. यानंतर म्हसळा हिंदू, मुस्लिम आणि बौद्ध समाज प्रतिनिधी यांनी म्हसळा पोलीस ठाणे प्रभारी कहाळे यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. यावेळी हिंदू समाज अध्यक्ष समीर बनकर, मुस्लिम समाज अध्यक्ष नाजिम चौगले, बौद्ध समाजतर्फे संतोष जाधव व प्रतिनिधी उपस्थित होते.
म्हसळा तालुक्यामध्ये पर्यटकांच्या माध्यमातून काही पाच सहा घटना झालेल्या आहेत. या घटनेचं हिंदू, मुस्लिम, बौद्ध समाज यांची एकत्र बैठक होऊन आपण पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनात त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी. तरी पाच आरोपी पकडलेले आहेत, त्यातले तीन हे सराईत गुन्हेगार आहेत आणि त्यांच्यावर त्या कलमाच्या पद्धतीने जिथे जिथे गुन्हे होते त्याच्यावर ती कारवाई करण्याची भूमिका त्यांच्यावर हे केले. तीन दिवसांनी त्यांना पी सी दिलेली आहे असं संबंधी ए पी I काळे साहेबांनी सांगितलंय. तसे मोटरसायकलवर जे फास्ट गाड्या चालवतात आणि त्यांच्या माध्यमातून अपघात होऊ शकतो, त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हावी अशा पद्धतीने एक निवेदन दिलेलं आहे. आणि जे माणगाव ते दिवेआगरपर्यंत किंवा हरेश्वरपर्यंत, शिवारपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीचे बोर्ड लावले पाहिजेत. मद्यपान करू नका, दारू आणू नका आणि ह्याच्यातून योग्य ती कारवाई करण्याची भूमिका मान्य काळे साहेबांनी केलेली आहे आणि आता आपण निवेदन देऊन आम्ही बाहेर पडलेलो आहोत.
आता या
घोणसे घाटामध्ये जो प्रकरण झाला आणि निंद्या जो मनुष्य मध्यस्थीत जातोय, भांडण होत आहे, त्याच्यामध्ये मध्यस्थ करता याला त्याच्यावरच या पर्यटकांनी दगड मारहाण केली आणि तो ग्रस्त आयसीयू मध्ये आहे. हे वारंवार ह्या महिन्यामध्ये, दोन महिन्याची ही चौथी इन्सिडेंट आहे. ह्या संबंधित आम्ही पोलीस स्टेशन म्हसळ्यामध्ये आलो होतो. पोलीस पोलीस इन्चार्ज साहेबाकडे आमची आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे.
की ह्याला जर तुम्ही आळा घातला नाही, कायदा सुव्यवस्थेवर कंट्रोल ठेवला नाही, ते हे प्रकार होत राहणार. आणि इथले स्थानिक लोक आहेत त्यांना हे अन्याय नेहमीप्रमाणे सोसाय पडणार. तेव्हा हे आम्ही त्यांना विनंती केली आहे की तुम्हाला आम्ही निवेदन देतो. ह्या निवेदनामध्ये आम्ही उल्लेख केलेला आहे की जे गुन्हेगार आहेत त्याच्यामध्ये तीन हे हिस्ट्री शीटर आहेत आणि दुसरे दोन पाच गुन्हेगार अटक केलेले आहेत, रिमांडमध्ये घेतलेले आहेत, त्यांच्यावर कारवाई चालू आहे. तसंच आम्ही त्यांना म्हटलं आहे ह्यांच्यावर सक्त सक्त कारवाई करण्यात यावी. दुसरं त्याने सांगितलं आहे की जो मानगाव ते गोंडघर आणि श्रीवर्धन मार्ग आहेत ते फलक लावण्यात यावे, त्याच्यामध्ये सूचित करण्यात यावे की दारू पिऊन गाडी चालवणे, नशा करून हे करणे सक्त मनाई आहे. असा केल्यास तुम्हाला सक्त त्याच्यावर कायदेशीर कारवाई केल्या जाईल. त्याच्यानंतर इथे स्थानिक जे मोटरसायकल ही काय मुलं बिंदासपणे गैरजबाबदारी चालवत आहेत, त्याच्यामध्येही काय हानी होत आहेत, त्रास होत आहेत, ऍक्सिडेंट होत आहेत, तिथेही त्यांना सांगितले आलेले आहे. असे मुद्दे त्यांच्याकडे आम्ही निवेदनच्या स्वरूपात दिलेले आहेत आणि त्यांना विनंती केलेली आहे की ह्याच्यावर कारवाई करून आम्हाला त्या उत्तर द्यावा, नाही तर सात दिवसानंतर आम्ही आमच्या प्रमाणे समजले निवेदनचा अंमलबजावणी नाही केली तर आम्ही जो आमच्या त्याला काय म्हणतो तीव्र आंदोलन करून त्याचा निषेध करू.
म्हसळेकरांचे सर्व पुणे, नाशिक इथून येणाऱ्या पर्यटकांना आव्हान आहे की तुम्ही इथं पर्यटनासाठी येता, मजा आनंद लुटा, परंतु अशा मन मद्यधुंद अवस्थेत येऊन इथे धिंगाणा करून तुम्ही काय मिळवता हे तुमचे तुम्ही आत्मपरीक्षण करण्याचं ग- गरजेचं आहे. हे सर्व पर्यटकांसाठी नाही, पण जे धिंगाणा करतात त्या पर्यटकांना नक्कीच आमच्या म्हसळेकरांचं आव्हान आहे, तुम्ही अशा प्रकारच्या कृती करून तुम्ही आम्हा म्हसळेकरांना त्रास देऊन आज आमचा एक सज्जन व्यक्ती सलीम घनसासारखा अतिशय दुखापतीमध्ये आहे, तर अशा प्रकारच्या घटना जर घडत गेल्या तर मग तुम्हाला थोडासा आमचा राग आणि राग सहन करावाच लागणार आहे. परंतु पुण्यातील पर्यटकांनी या गोष्टीचा विचार करून एकदम पर्यटनाचा आनंद लुटायला या, पण ह्या म्हसळेकरांना लुटायला येऊ नका, असं आमचं म्हसळेकरांचं आवाहन आहे.